साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिक संघांचे डीजे विरोधात आंदोलन. राज्य शासनाला डीजेबाबत योग्य निर्णय घेण्याची सद्बुद्धी येवो यासाठी शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पंचमुखी गणेश मंदिर येथे महाआरतीचे आयोजन. डीजे बंदी करा, लेझर बंदी करा अशा घोषणांनी दुमदुमला परिसर.
गणपती बाप्पा ॐ यज्ञेन यज्ञमाजन्त देवास्तानि धर्मान् प्रथमानासन्न देहनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देव.
हा फक्त ज्येष्ठांचा आग्रह नाहीये, हा सातारच्या सर्वांचा आग्रह आहे. आणि आता तर तुम्ही पेपरला वाचलं असेल तर वाई किंवा वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन सुरू झाले. खरं म्हणजे सोलापूरमध्ये अक्षरशः एकदम त्या डॉल्बीच्या आवाजानं मृत्यू पावला. तर अशा गोष्टी घडत असताना सुद्धा डोळ्यावर कागदासारखी पहाटे धुतल्या किंवा पट्टी बांधणं हे योग्य नाही. तेव्हा जे लोकप्रतिनिधी आहेत, जे वेगवेगळे अधिकार आहेत किंवा पदाधिकारी आहेत,
डीजे बंदी. धन्यवाद. आज सगळेजण इथे उपस्थित राहिले. डीजे बंदी विरोधातलं आपलं हे आंदोलन खऱ्या अर्थानं आज यशस्वी झालंय आणि आपला गणपती बाप्पा आपल्या पाठीशी निश्चित आहे.